ग्रामीण भागात लोकसहभागातून शाश्वत पाणीपुरवठा, गावातील पाण्याचे स्त्रोत शाश्वत स्वरूपात निर्माण करून बळकट करणे या उद्देशाने जलजीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन टप्पा दोन, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार व जलयुक्त शिवार या योजनेविषयी ग्रामस्थांमध्ये जलरथाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये जनजागृती करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी दिली.
सोलापूर. आज आपण जलरथचे इथे उद्घाटन केलेले, आगमन केलेलं आहे. जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण ह्या आपल्या बऱ्याच शासनाच्या ज्या नवीन नवीन स्कीम आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला पाणी वाचवायचं आहे, पाणी जिरवायचं आहे, पाण्याचं बचत करून आपल्या भूतलावरती त्याची वाढ करायची आहे. त्याच्यासाठी केंद्र शासन असू दे की महाराष्ट्र शासन असू दे, विविध उपक्रम राबवते आणि त्यातच ही एक वेगळी आगळी वेगळी भूमिका ठेवून प्रचार प्रसिद्धीसाठी हा रथ आपण आज इथे त्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि विशेष म्हणून केतन शाह यांचे मी आभार मानते की त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन बरोच बराच सहयोग त्यांनी याच्यामध्ये केलेला आहे. पूर्ण ज्या आपल्या एस डी एम टीमचे, जे जे एम टीमचेही मी आभार मानते. त्यांनीही याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत. पुढेही हे अकराशे जवळजवळ साडे अकराशे गावापर्यंत हे पोहोचणार आहे आणि त्याविषयी जागृती मोहीम ते करणार आहे. Thank you.
राज्य शासनाच्या पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाकडून जलरथाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व तालुक्यात सर्व ग्रामपंचायतींमध्ये जलरथाच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करण्यात येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील तयार करण्यात आलेल्या या अकरा जलरथांचा शुभारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव, भारतीय जैन संघटना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य केतन शहा, राज्य कार्यकारिणी सदस्य श्याम पाटील, विभागीय उपाध्यक्ष अभिनंदन विभूते, जिल्हाध्यक्ष देशभूषण भसाळे, जिल्हा सचिव प्रशांत वर्धमाने, हद्दवाढ अध्यक्ष अशोक भालेराव, ओम पाटील, रतनचंद शहा बँकेचे चेअरमन राहुल शहा, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, जलरथाचे जिल्हा समन्वयक साक्षांत वाघमारे यांच्यासह सर्व तालुका समन्वयक उपस्थित होते. ग्रामस्थांचा लोकसहभाग वाढावा यासाठी सर्व तालुक्यातील गावांमध्ये जलरथाच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने जलरथाच्या संनियंत्रणासाठी जिल्हा स्तरावर नोडल अधिकारी म्हणून उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता अमोल जाधव तसेच तालुका स्तरावर गटविकास अधिकारी काम पाहणार आहेत. सदर जलरथाच्या माध्यमातून ऑडिओ जिंगल्स, गावात पोस्टर्स लावण्यात येणार आहेत. ग्रामस्थांना पॅम्पलेट्स दिले जाणार आहेत. तसेच नियुक्त केलेल्या समन्वयकांमार्फत योजनेची माहिती ग्रामस्थांना दिली जाणार असल्याची माहिती भारतीय जैन संघटना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य केतन शहा यांनी दिली.
मी केतन शहा, आज आपल्या लाडक्या सी ई ओ मॅडम मनिषा आव्हाळे मॅडमने अकरा तालुक्याच्या अकरा जलरथाचं आज झेंडा दाखवून कामाची सुरुवात केलेली आहे. पाण्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. उजनी सध्या चौदा ते पंधरा टक्के मायनसवर चाललेला आहे आणि समोर आपला उन्हाळा अजून संपूर्ण उन्हाळा आहे, तर प्रत्येक गावामध्ये पाण्याची टंचाई होणार आहे. त्याच्यासाठी शासनाची जी स्कीम आहे जलयुक्त शिवाराची, आणि त्या जलयुक्त शिवारामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत परवा नाशिक येथे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, दादा भुसे साहेब, त्याच्यानंतर गुलाबराव पाटील सर आणि आपले गिरीश महाजन सर या सर्व मंत्री महोदयांनी आमच्या भारतीय जनसंघटनेच्या कार्यक्रमात येऊन तिथं पंचेचाळीस अशा जलरथाचं झेंडा दाखवून त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा आपला मागं पडू नये, पर्टिक्युलरली अक्कलकोट तालुक्यात जास्त गरज आहे, तिथंसुद्धा आमचे सर्व प्रतिनिधी प्रत्येक गावात जाऊन अकराशे एकोणचाळीस खेडी आम्ही इंडिकेट केलेले आहेत. अकराशे एकोणचाळीस ग्रामपंचायतीमध्ये आमचे प्रतिनिधी जातील, त्यांना संपूर्ण स्कीम समजावून देतील. गावाच्या चौकामध्ये आमच्या स्पीकरवर सगळं त्याची माहिती देण्यात येईल व त्या गावचा ठराव करून त्यांच्याकडनं मागणीपत्र घेऊन ग्रामपंचायतच त्याचं काम करणार आहे व शासन त्याला पैसे देणार आहे. आम्ही फक्त त्यांना सहकार्य करत आहोत या चांगल्या मिशनला. एकोणीसशे पंधरापासून साधारणपणे आम्ही हे पाण्याचं काम करत आहोत. पहिलं आमिर खानसोबत केलं, नंतर आम्ही आमचं सजल सुजलाम सुफलाम कार्य केलं आणि आता हे जलयुक्त शिवाराचं काम चालू आहे. निश्चितच याचा फायदा होईल. ज्या गावात आम्ही दोन हजार पंधरापासून काम केलं त्यावेळेला वीस हँडपंप दाबल्यानंतर एक बादली भरत होती. ते काम केल्यानंतर तिथं पाणीसाठा वाढला व पर्क्युलेट होऊन पाणीचं सा टेबल वाढलं आणि त्या ठिकाणी पाच हँडपंप दिल्यानंतर एक बादली भरते. एवढं मोठं परिवर्तन होत आहे. तरीसुद्धा पाणी हे कमीच पडणार आहे. तर पाण्याचं काम शासन करत आहे, त्याला आम्ही थोडा हातभार.